नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, AK Vlogsच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी अक्षय विजय आगिरे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा विषय आहे आपले तुरेवाले शाहीर, लोकप्रिय नामवंत शाहीर विकासदादा लांबोरे बुवा यांच्या संदर्भात आपण थोडीशी चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यांची आणि माझी ओळख कशी झाली आणि त्यांच्या गाण्यांचे आपण कसे फॅन झालो तर या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास एक नक्की लाईक करा. जर कोणी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. पण असेच नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक लहानसा प्रयत्न मी करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करीत आहोत. तर मंडळी, विषय तोच आहे पुन्हा जो मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो, कोरोना काळ, आणि त्यामध्येच आपण सुरुवात केली होती व्हिडिओजला पाहण्याची वगैरे. यूट्यूबच्या माध्यमातून आपण कलगीतुरा, नमन या संदर्भात आपण एकजूट म्हणजे पाहत गेलो आणि त्यानुसार आपण आपल्याला कलेची आवड निर्माण झाली, जास्त प्रमाणात निर्माण झाली. आणि त्या संदर्भातच मी व्हिडिओ पाहत होतो. कोकणची लोकधारा या चॅनलवरती आपण पाहिले त्यांचे प्रथमचे व्हिडिओ. 2018 वय 18चं वर्ष असेल, 18-19 त्याच्या टायमाचे व्हिडिओ होते कलगीतुऱ्याचे, शक्तितुऱ्याचे. तर ते व्हिडिओ पाहत होतो आणि खूप सुंदर असे म्हणजे स्टाईल त्यांची, एक शैली आणि लुक बी एकदम भारी असा बुवांचा होता आणि खूप छान असं वाटायचं, अरे बुवा भारी आहेत, एक नंबर. म्हणजे एक आणि बोलण्याची स्टाईल, गण गवळण स्तवण जे पद्धतीने गातात, एक नंबर वाटायचं. पूर्ण व्हिडिओ पाहिला मी, लोक म्हणजे खूप सुंदर असा एक व्हिडिओ होता तो. त्यानुसार बुवांच्या म्हणजे आवड निर्माण झाली त्यांच्याबद्दलची, म्हणजे हे काहीतरी वेगळं आहे आणि खूप भारी वाटतं आहे. बाकीचे मी व्हिडिओ पाहतो बाकीच्या शाहिरांचे वगैरे, पण ह्यांच्यात काहीतरी वेगळं आहे असं पाहण्याची एक तो होता काळ 2020चा होता. आणि तेव्हा मी तो व्हिडिओ यूट्यूबला पाहिला होता. 2018चा व्हिडिओ अपलोडेड होता तो, तो दामोदर हॉलला कदाचित झाला असेल. आणि तो व्हिडिओ खूप पाहिलो आणि खूप छान वाटलं की. आणि नंतर एवढं काय कल्पना नव्हती ते आपल्याच लांजा तालुक्याचे किती बुवा असतील वगैरे किंवा काय कुठं काय. असाच काल गेला. पुढे पुढे आपण कोरोना स्टेज संपलं आणि कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात झाली. तर परत म्हणजे बुवा आता MPSC, UPSC, UPची परीक्षा आपण जस्ट पास झालेत आणि खूप छान वाटतं आहे. आणि त्यानंतर म्हणजे त्याआधी सुरू होते त्यांची कार्यक्रमाची, म्हणजे कार्यक्रम लागले होते कुठे ना कुठे, पण जाता नाही आलं. पण एखादा कार्यक्रम पाहायला गेलो मी आणि खूप छान वाटतं, म्हणजे लाईव्हमध्ये पाहणं स्वतः. या सर्वांना मी यूट्यूबला पाहिलं होतं, यूट्यूबच्या माध्यमातून सर्व गायकांना, शाहिरांना मी ऐकलं आहे, पाहिलं आहे. पण प्रत्यक्षात भेटणं आणि खूप छान वाटतं तेव्हा. असं एक आपले आपण ज्यांना खूप छान म्हणजे पद्धतीने आपण त्यांना बघतो, आवड आपले आवडते व्यक्ती त्यांना समोर पाहणं खूप छान वाटतं. तर त्याच पद्धतीने आमची भेट झाली होती दामोदर हॉलला वाटतं समथिंग असं कुठेतरी पाहिले होतं मी त्यांना. तेव्हा भेट झाली होती, कार्यक्रमसुद्धा पाहायला गेलो होतो आणि खूप छान असं वाटलं की मस्त असं. तर अशा पद्धतीने आपण त्यांचे व्हिडिओ पाहत गेलो आणि प्रत्यक्षात भेटणं, आपण भेटलो त्यांना आणि खूप छान वाटलं बुवांशी बोलून, भेटून, फोटोज वगैरे काढले, आठवणी निर्माण केल्या आपण, क्रिएट केल्या आणि खूप छान असे गाणी बुवा आपल्याला आतापर्यंत देत आहेत. बुवांचं चॅनलसुद्धा आहेत यूट्यूबला, सर्वांच्या परिचयाचे आहेत आणि दरवर्षी एक नवीन काहीतरी गाणं ते देत असतात. मी दादांचा शो प्रथमच कलगीतुरा पाहिला असेल श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिर दादर या ठिकाणी. ती एक गोष्ट सांगायची विसरून गेलो की तोच प्रथमच शो होता माझ्या आयुष्यातील, मी त्यांना पहिल्यांदा भेटलो असेल. मी आणि माझे मित्र, आपल्या आडवी गावचे चंदन दरेडे, कोकणकर सीडी या चॅनलचे मालक, त्यामुळे मी म्हणजे त्यांची आणि माझी अशीच ओळख झाली होती नुकतीच एका चॅनलच्या संदर्भात. आणि तो एक किस्सा आहे, तो नंतर आपण एका व्हिडिओमध्ये, पर्सनल व्हिडिओमध्ये सांगू. त्या संदर्भात आपण भेटलो आणि बोलले कार्यक्रम आहे दादरला, तर जाऊया का आपण? तर म्हटलं ठीक आहे चला. तिकीट अवेलेबल नव्हत्या तेव्हा, तर शेवटी शेवटी शेवटून दुसरी तिसरी लाईन असेल भेटली आणि कॉर्नरची होती. तर आम्ही गेलो पाहिलं, त्या दिवशी शूटिंगला अलाउड नव्हतं गाण्याच्या, तर आम्ही गेलो तिकडे कार्यक्रम पाहायला गेलो. आणि मी काय म्हणजे असं व्हिडिओ करण्याच्या माध्यमातून गेलोच नव्हतो, स्टोरेज फुल होता माझा, सांगायचं तात्पर्य. गेलो आणि कार्यक्रम सुरू होता मस्तपैकी आणि पोरं व्हिडिओ करत होते तशी, मग थोडाफार मी पण करायला घेतला आणि तेव्हाच तो गण आपल्या संदर्भात जो आपण आत्तापर्यंत हिट आहे आणि अजूनही हिट राहणार, तो अजरामर गण आहे. आणि हा गण आणि ह्या वर्षीचा गण, दोन्ही गण हिट आहेत बुवांचे. आणि तो गण मी पहिल्यांदा त्या बारीत ऐकला आणि तो खूप छान वाटला आणि तोच गण बुवाने रेकॉर्ड केला आणि तो खूप खूप सुंदर कुठला असेल तुम्हाला माहिती आहे? गाय चल काय काय आणू गणपतीला, विचार हा किती आहे इथे काही नाही बरा, देणार आहे ना माझा लंबोदर. हा गण आम्ही स्वतः पाहिला आहे तो आणि तो नंतर बुवांनी सर्व रसिकांच्या आग्रहाखातर तो रेकॉर्ड केला आणि बुवांच्या चॅनलवरती आहे तो. आणि तो गण धुमाकूळ घालत आहे मागच्या 2-3 वर्षापासून. आणि यावर्षीसुद्धा पौतं बांधायचा हा गण बुवांचा खूप छान पद्धतीने सर्वांच्याच मनामनात आणि हृदयात बसून गेला आहे. आणि खूप सुंदर अशी गण बुवा सादर करतायत. गण आणि अजूनसुद्धा नवीन नवीन गाणी आहेत, प्रबोधनाची गीत आहेत आणि ते सुद्धा बघत बुवांच्या संदर्भात गाणं आहे. रानबालात मिळाल्या बाटल्या असं समथिंग गाणं आहे ते. ते सुद्धा खूप छान अशा अनेक गाणी आहेत. बुवांच्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनला देत आहे आणि पहा, ते गाणी सर्वांना माहितीच आहेत, परंतु आम्ही त्या गाण्याचे साक्षीदार होतो, यात खूप छान आणि मजा वाटली. तो एक आनंद एक होता की आणि बुवांनी गाणी जी बनवत आहेत, म्हणजे शब्द आहेत ते आपल्या मातीतले आहेत आणि तेच लोकांना आवडू लागलेत आणि आवडत आहेत, याचंच सर्व श्रेय त्यांना आहे. आणि संगीतबद्ध करतायत खूप सुंदर अशा पद्धतीने. चाली ज्या आहेत त्या मनात, हृदयात लोकांच्या अजूनही आहेत त्या. आणि असे नवनवीन गण पुढच्या वर्षीसुद्धा नवीन गण एक पाहायला आपल्याला मिळेलच अशी आशा आहे. यावर्षीचं पौतं बांधायचं हा गण आहे, यालासुद्धा 110 मिलियन समथिंग काहीतरी व्ह्यूज आलेले आहेत आणि त्याबद्दल आपल्या बुवांचे आणि सर्व टीमचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि खूप छान शुभेच्छा देतो की खूप सुंदर असे गण आपण घेऊन येत आहात आणि हे दोन्ही गण सुपरहिट आहेत. बाकीसुद्धा गाणी आहेत, जसं की सासरवशीन, माहेरवशीन याच्यावरती सुद्धा गाणी आहेत बुवांची. तर प्रत्येक ह्याच्यावर की गणच नाही बनवत आहेत ते, की वेगवेगळ्या समाज प्रबोधन गीतसुद्धा आहे त्यांचे, तर ते सुद्धा त्याच्यावरती सुद्धा खूप छान शब्दरचना आपल्याच म्हणजे मातीतले शब्द आहेत आणि बुवा तर आपल्या गावचेच आहेत, तर म्हणजे कोकणातले आहेत आणि ते शब्द सहसा आपल्या जीवनामध्ये आपण बोलत असतो आणि तेच शब्द घेऊन अशी सुंदर गाणी बुवा घेऊन येत आहेत, त्याबद्दल बुवांचे मनपूर्वक आभार. आणि आमच्या लांजा तालुक्याची शान आहे तुरेवाले शान, तुरेवाल्यांची आपली शान आहे. मी सुद्धा तुरेवाला आहे आणि ते सुद्धा तुरेवाले आहेत आणि खूप छान वाटतंय की अशी ही लोककला आपली ते पुढे घेऊन जात आहेत आणि अजरामर करत आहेत. खूप सुंदर अशी. आणि ह्या जनरेशनला म्हणजे आपण जे कलगीतुरा पाहतोय, ऐकतोय, बघतोय, म्हणजे 1-2 वर्षापूर्वी असं होतं की त्याची अश्लीलता थोडीफार आहे, म्हणजे शब्द आपण जे डायरेक्ट बोलतो, जे काय तुम्हाला बोलायचं गाण्यातून बोला ना, एक गाणी गा, एक त्यातून गा, पण डायरेक्टली कोण काही शब्द असे निघतात. तर त्या संदर्भात लोकांचे म्हणजे आपण लहान मुलं घेऊन जाऊ शकतच नाही पाहण्यासाठी, कारण ते एक वेगळं असं वातावरण होतं. पण आताचा जो काय कालखंड आहेत, लांबोरे बुवा असतील आणि अजून असे असंख्य असे बुवा आहेत, सर्वांची नावं नाही घेत, पण त्यांनी हा जो कलगीतुरा आहे टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता जस्ट नुकतीच गणपती झाले, गणपतीला बाऱ्या होत्या गावी, त्यामध्ये बुवांच्या बारीला रशियातून एक तरुण व्यक्ती पाहायला आले होते कार्यक्रम, दोघं तिघं जण होते ते. ते टीम कलगीतुरा पाहण्यासाठी आले होते, शूट करण्यासाठी आले होते, त्याच्याबद्दल माहिती घेण्यासाठी आले होते आणि खूप सुंदर असा तो व्हिडिओ सर्वांनी पाहिला असेल, त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनला देतो. खूप सुंदर असं एक ते भेटले, बुवांनी त्यांचा आदर केला, सन्मान केला, म्हणजे बोलले त्यांना आणि ते बोलले बारी बुवा बारी पेटवा, हा एक शब्द होता. म्हणजे पेटवा म्हणजे तिथे लोक सर्व बोलत होते, बुवा बारी पेटून जाऊ दे, घासून जाऊ दे, खदलवून जाऊ दे. तर त्यातून तो बुवा, त्या माणसाने, त्या व्यक्तीने आपला तो शब्द घेतला होता आणि जाऊन ऑन स्टेज बुवा तुम्हाला काही सांगायचं आहे, बोलायचं आहे, तर त्याने माईक घेऊन तो शब्द बुवा बारी पेटवा बुवा पण आमचे हे की ते पण म्हणाले, तुरेवाले बुवा बारी पेटवा. आणि एक असा एक आनंदमय असा एक वातावरण खेळतं केलं. त्याबद्दलही म्हणजे आपली जी लोककला आहे यूट्यूबच्या माध्यमातून साता समुद्रापारसुद्धा जात आहे आणि चालली आहे आणि जात आहे आणि तिकडे सुद्धा लोकही आपले व्हिडिओ पाहत आहेत. त्यामुळे आपण जे देतोय यूट्यूबच्या माध्यमातून, जे काय आपण पोचवतोय ते चांगलं पोचवावं, हा एक सुद्धा संदेश आपल्या बुवानी दिला होता. मुंबई रंगमंचावरची कार्यक्रम झाला होता, म्हणजे तो यूट्यूबर्स मुलांनी लावला होता याच वर्षीचा आम्ही. तर त्या बारीतसुद्धा बुवानी सांगितलं होतं की यूट्यूब जर तुम्ही चालवताय त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. यूट्यूबर्स पोरांनो, कुशाल दाखवा आपली कोकणची लोककला, पण जे चांगलं आहे तेच दाखवा, तेच लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. कारण यूट्यूब हे असं माध्यम आहे, क्षणात आपण कुठेही बसून ते बघू शकतो. तसंच साता समुद्रापार आपली लोककला जात आहे आणि असेच काही गिरीश बुकमध्ये सुद्धा रेकॉर्ड जर झालं समजा तर खूप छान आहे, पण ते चांगलं जायला पाहिजे, हेच एक हेतू आहे. आणि ते खूप सुंदर अशा पद्धतीने आपण म्हणजे व्हिडिओ करतोय आणि काही चुकीचं असेल तर निदर्शनात आणून द्या, आपण ते सुधारू. काही व्हिडिओ असतील आपले तर, पण जे आहे ते आपण चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि असे करत राहू. सर्वच यूट्यूबर आपले जे मित्रमंडळी आहेत. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की बुवांबद्दल सांगायचं म्हणजे खूप काही आहे आणि हा व्हिडिओ कमी पडेल, आपण नंतर भेटूच त्यांना आणि एक छोटासा व्हिडिओ आपण सुद्धा त्यांच्यासोबत करू. संधी आपल्याला भेटेलच. बुवा काय आपलेच आहेत, काही इश्यू नाही त्याच्यात आणि ते करू. पण कसं टाईम नाही भेटत, तर कामाच्या व्यापामुळे कुठे ना कुठे जाता येत नाही. पण असंच घरात बसून असे व्हिडिओ आपण लोकांपर्यंत पोचवत आहे आणि चॅनलच्या मार्फत हे चॅनल का बनवलं आहे आणि माझं एक चॅनल आहे कोकणी स्वर यूट्यूब चॅनल, पण हे का बनवलं आपण त्या संदर्भातही एक व्हिडिओ येणार आहे याच चॅनलला, तर नक्की पहा. आणि AK Vlogs कोकणची लोककला हा एक नवीन व्हिडिओ ते चॅनल आपण क्रिएट केलं आहे आणि त्याचे व्हिडिओसुद्धा आपले पाहू शकता. काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत, काही जिथे जिथे जातो तिथे जी लोककला होते आपली नमन कलगीतुरा, कलाकारांसोबत आपण बोलतोय, त्यांच्यासोबत ती जी चर्चा करतोय, कारण आपण सर्व नमन पुरून शूट करतो, पण मागची जी घडामोडी आहे, जे काय चालतं ते नमन सुरू व्हायच्या आधीची काय धावपळ असते, मेकअप असतो, आर्टिस्ट असतात, जे डायलॉग असतात, त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचीसुद्धा आपण एक कथा व्यथा आपण या ऐकण्याचा, जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे व्हिडिओ अजरामर राहणार, जोपर्यंत यूट्यूब आहे तोपर्यंत हे व्हिडिओ आपल्याला चॅनलला पाहायला मिळणारच आहेत. तर असा हा व्हिडिओ, हा दुसरा व्हिडिओ आहे, पहिला व्हिडिओ झालेला आहे, अपलोड करीनच मी लवकर आणि केला असेल, पाहू शकता. कारण एकाच वेळी दोन व्हिडिओ शूट करत आहे मी, त्यामुळे पाहू शकता. आणि खूप छान असा व्हिडिओ होत आहे आणि बुवांना जवळून पाहण्याची इच्छा होती आणि ती पूर्ण झाली.
त्या दिवशी आणि ते गाणं अजरामर झालेलं आहे आणि ते खूप सुंदर असं वाटलं तो क्षण. असं मला वाटलं की चला आता हे क्षण जे माझ्या आहेत आयुष्यात जे घडले तर ते आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचावं किंवा मी कधीही चॅनल ओपन केलं तर माझाच व्हिडिओ मी स्वतः कधीतरी पाहीन आणि ह्या आठवणी जिवंत जाग्या तशाच राहतील या उद्देशाने ह्या चॅनलची एक संकल्पना म्हणून AK Vlogs हे यूट्यूब चॅनल आपण ओपन केलेलं आहे. यातून जो काही इन्कम येईल, आतून सुरुवात झालेली नाही आहे, आणि यातून जो काही इन्कम येईल तो कलगीतुरा, शक्तितुरा, लोककला यांच्या थ्रू असेल, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि आपल्या सर्व शाहिरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम करत राहा. मुंबई रंगमंचावरती, पुणे आणि असंख्य ठिकाणी कार्यक्रम होतात, तर सर्वांनाच खूप शुभेच्छा. आणि लांबोरे बुवांबद्दल काय सांगायचं, गोड मनाचे आणि निर्मल मनाचे माणूस आहेत आपले बुवा. म्हणजे खूप छान असं एक व्यक्तिमत्व आहे, सर्वांना माहिती आहे. आणि जे कोकणातले जी मातीतले कलाकार आहेत त्यांना वरती आणण्याचे प्रयत्न करतायत ते खूप छान पद्धतीने. त्यांचे एक गाणं पण आलं होतं नमनावरती, ते खूप सुंदर झालं होतं गाणं, पण त्याच्याबद्दल टीकाही सुद्धा झाल्या. पण त्याबद्दल सुद्धा एक व्हिडिओ नक्की बनवेन मी पुढे की काय कसं झालं होतं तेव्हा आणि तो काय कालखंड होता आणि कशा पद्धतीने नमनाची झाली लावणी हो असा एक विषय होता तो. त्या संदर्भात सुद्धा आपण बोलणार आहोत एक वेगळ्या व्हिडिओमध्ये. असे अनेक व्हिडिओ या चॅनलच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक लहानसा प्रयत्न करणार आहे. म्हणजे एक 10 दिवसाचा, 10-15 दिवसाचा गॅप असेल, पण व्हिडिओ नक्की येणार, त्याची हमी देतो मी. आणि ह्याच चर्चा, ह्याच एक लोककलेच्या चर्चा या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा लहानसा प्रयत्न मी करणार आहे. तर त्वरितच मी माझी ओळख सांगितली आहे. मी अक्षय विजय आगरे, राहणार मुंबईला आणि माझं गाव आहे तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी, कोल्हेवाडी माझं सुंदर असं आहे गाव. या गावामध्ये मी पाष्टेवाडी या गावात राहतो आणि तेथील आपली लोककला जपण्याचा लहानसा प्रयत्न करत आहे. आणि या व्हिडिओच्या मार्फत आपण सर्वांनी जे काय प्रेम दिलं आहे त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि अशीच ही लोककला अविरामपणे पुढे जात राहो अशी एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ इथेच थांबवतो. बुवांना सुद्धा पुढच्या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. धन्यवाद.